अरे अरे गाडी पाठी आली मला बघून. पूर्ण बाजारात इकडे या कोपऱ्याला तिसऱ्या मिळाल्या. पूर्ण बाजारात कुठेच नाही दिसले. डोळे बंद, हात पुढे करा.
या मस्त.
हे बघा केवढे बोंबील. तिच्याला माहित नाही ना मी परफेक्शनिस्ट आहे ते.
ड्रॉइंग मध्ये फेल झालं होतं, आठवत आहे ना?
ए तिला बुबू डोल आणली, तिचं मुंडकं मोडून टाकले. बोला बोला बोला.
काय?
Good morning, welcome to my vlog. Happy Friday. आज सकाळपासूनच वातावरण पावसाळी आणि थंड आहे बघा ना, आभाळ भरलेलं आहे. Good morning.
Good morning.
Morning tea आलेली आहे. किती शांत वाटतंय ना घर.
हो,
हं, दोघं म्हातारे नाही
आपला आवाज नसतो.
है ना, दोघं नाही तरी
पण असं थोड्यानं कंटाळा येतो.
म्हणजे हा ना.
जसं काल संध्याकाळी आला होता. सकाळची शांतता ठीक आहे, थोड्या वेळासाठी बरी वाटते, पण मग नंतर दिवसभर खूप कंटाळा येतो.
ॲक्च्युली ते समोर दिसत असले तरी बरं वाटतं.
ते हा कोणतरी असतं जरा बरं वाटतं. आता तुम्ही दोघं आता आहे म्हणून ठीक आहे. आता मंडेपासून तुमचं ऑफिस स्कूल सुरू होईल, मला खूप बोर होईल.
आता एवढ्या वेळा चार वेळा पप्पाने हरिओम पांडुरंगा चाळीस वेळा दिवसातून, ते दिवसातून चाळीस वेळा
चार नाही, चाळीस वेळा. सकाळी चाळीस वेळा होऊन जातो यांचा.
असा आवाज करून करून ते घरात वावर आहे असं दाखवलं असतं. आता बघा किती शांत वाटतं बघा.
आई शांत असते, आईचा आवाज असतो.
काय आईचा आवाज असतो पण
आई कसं जर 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 कधी बोलतो उगीच उगीच आवाज काढत बसत नाही बाबा करत. बाबा जातो मी आहे मी आहे करून.
पण असं काही असं असं रिकामा घरापेक्षा ते बरं वाटतं की नाही.
पण बरं वाटतं खरं, एकटं एकटं कंटाळा एकटं कंटाळा येतो.
पाऊस पडायला लागलाय मित्रांनो. Good morning. Good morning. काय वातावरण झालंय यार. सकाळी ऊन खायला बाहेर पडायचं का पाऊस अंगावर घ्यायला. झाला वर्कआउट, आता मी चाललोय घरी. आज ॲक्च्युली कार्डिओ नाही केला मी, कारण घरी जाऊन आता झाडू बिडू सगळं बाकी सगळं करायचंय, सो त्याच्यात बिझी होणार, सो त्याची गरज नाही. चला, हॅलो, शुभ सकाळ.
असं पण बघ काय.
Good morning. मी गावी आल्यावर इंग्लिश बोलतो. Good morning.
पाऊस आहे काय?
आम्ही इथे
I am working here. आलं मग रात्रभर पाऊस. हे काय वातावरण सगळं सकाळपासून असं पडत होता बारीक बाता.
आपल्या आपल्याकडचं दाखवा वातावरण.
पाऊस चालूच आहे.
हा बरं आहे बरं आहे.
बरं आहे काय भाताची वाट लागली तिकडे.
फक्त ते म्हातारी घरात.
म्हातारी, तिला म्हातारी बोलतात जसं काय
हा, ते घरात आहे.
बोलवा तिला, आईशीच बोलायचं.
ए फोन आलाय का? ए व्हिडिओ कॉल.
ए कसं बोल,
काय ग?
कुकर दे ना तुम्ही, तुम्ही दे कुकर, कुकर दे ना. अरे इडियो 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 कॉल इलो दे, आई आली असं बोला.
व्हिडिओ कॉल आलाय ग. ये.
करा लवकर लवकर, हा लवकर लवकर.
करा ना, इथं माकड काय करत असता घरात बसून बसून.
कसा आवाज काढायचा वर, कसा आवाज काढतो नाही.
ही माकड आहे, ही माकडीला कुकर द्यायला सांगतोय.
घ्या ना, ट्राय तर करा, येईल तसं येईल, येईल तसं येईल, ट्राय तर कर.
फुटेज खाते फुटेज. एवढे काय फुटेज खाते?
बघ ना किती फुटेज खाल्ला एवढ्याशा व्हिडिओ मध्ये. काढा लवकर, माझ्या बरोबर करा ना. One two three.
चांगलं तर काढला, आता सोलो काढा.
आता सोलो काढा, एक सोलो. बघ गावी जाऊन बघ कसं लगेच फ्रेश ग्लो बघितला का मम्मीच्या चेहऱ्यावर. काय नाश्ता केला?
थोडे जेव्हा ते डोंबिवलीतून आवाज डोळे असतात.
अवघड फेकू नको.
ए खरंच, ए काय खोटं थोडी बोलतोय. वा, चेहरे का निखार एकदम तेज हो गया.
चेहरे चेहरे का निखार संतूर म्हणून.
ऊन पडले म्हणून.
बाय सबस्क्राईब, आपले सबस्क्रायबर बोलते बाय बघतात. मित्रांनो सांगा आईच्या चेहऱ्यावर ग्लो दिसतो की नाही. मग
आज आराम आहे. कुठे जाणार आहे?
कोण का घरात झाडू बिडू कोण मारणार आहे?
फक्त झाडू म्हणत किती वेळ लागतो?
ऍक्च्युली मच्छी आणणार आहे आज. नाश्ता झाला माझा, आता मी बाजारात चाललोय आणि हे आणायचंय. हे हे सगळं घरी आहे ना?
ना फक्त मॅच बॉक्स आहे.
हे सगळं डोळे डोळे बिळे आहे ना हिच्याकडे? तुमचे
नाही, डोळे मी दोनच आणले होते, ते लावून पाठवले ना त्या दिवशी आहेत तशाच.
तुमचे ते काय बोलतात ते, अरे मी बोलतोय हे पेपर आहेत,
हा.
पेपर नाही आपल्याकडे
पेपर नाही आहेत हे.
कलरफुल.
हा बघ कोणाचा तरी फ्रीज आलाय, नवीन आहे काय?
हो
हो नवीनच आहे. ह्यांचा आहे. चला मी आणतो
हा, तेलाची पिशवी पण आहे.
तेलाची पिशवी पण ना. हा हम्म ते डीमार्टचं लिस्ट पण फायनल करा, मी आल्यावर ऑर्डर करतो. सो मित्रांनो ऍक्च्युली असं आहे की आज पगार आलाय. सो आता बाकी सगळे पे करून झालेले आहेत. आता चाललोय मी मच्छी आणायला, बोंबील आणि प्रणिताला पाहिजे क्लॅम्प्स. मला ते समजत पण नाही, तरी मी तिला बोललो मला नाही समजत, पण ती बोलते नाही आणा, तो वाटत असतो. तिला आता आणून देणार आणि ती काहीतरी त्याच्यातून बनवणार. चला, पण त्याआधी मी चाललोय प्रभात स्टोअरमध्ये, ओवीचं स्कूलचं प्रोजेक्टचं काहीतरी आणायचंय. अरे अरे गाडी पाठी आली मला बघून, गाडी पाठी आली मला बघून. Hello good morning.
चालला का काय करतो?
चाललोय बाहेर चाललोय.
जाऊन आला जिमला?
हो लास्टला सकपाल होते आणि तो त्या दिवशी सिंगर बोललो तो होता.
कोण होता लास्ट? तो सिंगर तो काय दिवाळी पहाटला खातो.
हो, इकडच्या इकडच्या नाही, इकडच्या बिल्डिंगच्या दिवा. <laughs> चला. अरे हे आमचे जिम ट्रेनर प्लस अमेय, तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, ए एम व्ही ट्यूब त्यांचे ब्रदर बंधुराज, मोठे बंधुराज आहेत हे. आता ए एम व्ही ट्यूब कोण तुम्ही विचारू नका प्लीज, मी तुम्हाला मागच्याही सांगितलंय. आमच्या बिल्डिंगमध्ये एक अजून एक मोठा युट्यूबर राहतो, तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन चेक करा. असं कोण म्हणेल माझ्याबद्दल, कधी कोण म्हणेल काय आमच्या बिल्डिंगमध्ये पण एक मोठा युट्यूबर राहतो, मजा येईल ना. चला, गणपती बाप्पा मोरया. सो प्लीज माझ्या चॅनलला पटपट सबस्क्राईब करा, म्हणजे माझंही चॅनल असं ग्रो होईल आणि लोक बोलू शकतील अरे आमच्या बिल्डिंगमध्ये पण एक मोठा युट्यूबर राहतो. मी हिरो सारखा असाच निघालोय, रेनकोट बिनकोट काहीच घेतलं नाही. आईला हा, भरपूर दिवसांनी नवापाड्यातून आलो. इकडचा रस्ता पूर्ण केला आता, भरपूर खड्डे होते इकडे, इकडून यायला पण कंटाळा यायचा, एवढे खड्डे होते. आता बघा तुळतुळीत झालाय रस्ता. ओके, सो हे आलोय मी आता प्रभात बुक डेपो इकडे. ओवीचं पहिले सामान घेऊया पटपट. अ, एक ब्लॅक मार्कर आणि काय ते अ, डोळे असतात ते छोटे, हां ब्लॅक पेपर चाहिए, कार्ड पेपर और क्ले क्ले
बड़े में मार्बल पेपर है, वो खत्म है, सादा वाला
क्ले किधर है
ले ला.
लास्ट में?
किती पाहिजे सांग लवकर त्यांना.
हाँ एक ही चाहिए वो. और क्ले क्ले
बस.
क्या करने वाला ना गूगल में से तो
ये कितने का है?
पचास.
पचास. ये और एक दो ना.
ग्रीन.
एकशे हे पण घेतला, हे एक घेतलं. एकशे पंधरा आणि दहा. विचार करतो Ovi साठी काहीतरी घेऊ, पण काय घेऊ, कारण तिला मी बर्थडे गिफ्ट असं काहीतरी दिलं नव्हतं. हम्म, हम्म. मीच कन्फ्यूज होतोय.
ग्यारह सौ तीस.
ग्यारह सौ तीस मतलब ग्यारह सौ ना?
नहीं
अरे ग्यारह सौ अब तीस रुपये में इधर दूर आया ना इतना.
किया ना, कम किया ना, बारह सौ भी बोल सकते हैं.
ओ सर ऐसा ग्यारह सौ करा ना यार, अभी क्या इतना सब बाकी सब सामान ले ही रहा हूँ मैं. अकराशे करता का? अकराशे तीस होतच आहे त्याचं.
केलं डिस्काउंट केलं असेल ना? बाराशे साठ आहे ना?
हे काय बघा एवढं सांगितलं त्यांनी, अकराशे अकराशे बरोबर ना दादा?
हां, मग तेवढं
आता एवढं बाकी सगळं घेतोच आहे ना.
तसं तसं नाही, आता हे माझ्या हक्काचे आहेत, हे मला घ्यावंच लागतं. मी डिस्काउंट तुम्हाला दिलेला आहे.
ओ मग तीस रुपये.
तीस रुपये मग म्हणून सांगतो, तीस रुपयाला बघू नका. धंद्यावाला एक एक रुपयाची पण किंमत असते.
हे भारी आहे.
हा, हे भारी आहे.
<laughs>
<laughs>
वही मैं देख रहा है.
ते हेल्मेटचं सिस्टम आहे तसं.
हाँ ना, ऐसा मिलता है क्या वो
हम्म.
हम्म.
हाँ, मिलता है ना ऑनलाइन.
ऑनलाइन?
एक्चुअली यूट्यूबर है मैं छोटा सा.
अरे अच्छा, <laughs> ओके, गुड.
<laughs> Thank you. पण फायनल डिस्काउंट तर मिळत नाही, काही असो युट्यूबर. <laughs>
डिस्काउंट केलं ना, डिस्काउंट.
तीस रुपये सोडा बोलतोय फक्त, बाकी काय नाही. अकराशे करतो मी फायनल. घ्यायचं तर आहेच मला. हा करू अकराशे.
भाव करत तुमचा एक व्हिडिओ चालू आहे, मग ते सगळे तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार.
<laughs>
इथं भाव सिस्टम चालू आहे.
हम्म. मग तसे मग विचार करा, तुमच्याकडे येतील लोक.
नाही ना,
चालू आहे ना?
हा, चालू आहे, चालू आहे.
पण कसं कसं होतं माहितीये का, भाव सिस्टम चालू आहे, असा असा सिस्टम होतो.
हम्म. नाही नाही बरोबर, नाही बरोबर आहे.
हे आपलं एक माणुसकीचा नाता आहे म्हणून तीस रुपयाचा हे करतोय.
Thank you so much sir.
बाकी दुसरं काय माहितीये का, कस्टमरांना सर्वांना मग तो त्याचा इफेक्ट होतो का तुम्ही भाव करून कमी करून पण तुम्ही अजून कमी करता, असा इश्यू होतो.
हां, नाही, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
बाकी
नाही नाही, एप्रिल मी बोललो ना, गुडविल डिस्काउंट आहे म्हणून बोलतो मी. दरवेळी इकडे येतो आणि तुमचं प्रमोशन पण आहे. काय की कुठल्याही स्टेशनरी गोष्टी असतील किंवा असं बाकी तुम्हाला गिफ्टच्या गोष्टी असतील तर तुम्हाला प्रभात स्टोअरमध्येच मिळतील, आहे की नाही?
हाँ, बरोबर.
सगळे
नाही, आपल्याकडे व्हरायटी पण खूप आहे,
मार्केटिंग.
भरपूर व्हरायटी आहे.
रिजनेबल रिजनेबल रेट रेटमध्ये एक एक तर याच्यामध्ये.
हां, सो म्हणून मी तर कायम इथेच येतो, पण तुम्हीही इकडे येऊ शकता आणि हे बघू शकता. सगळं व्हरायटी आहे, लहान मुलांच्या खेळण्यांपासून ते स्टेशनरीपर्यंत आणि गिफ्ट आयटम्स. आणि खूप जुनं दुकान आहे हे, हे तर मी सांगेन. माझ्या शाळेच्या वेळेपासून मी इकडे येतो. <laughs>
हा, तिथं स- सर्वात प्रसिद्ध पहिले स्टुडंट म्हणून यायचे, तर त्यांची मुलं घेऊन येतात.
है ना? मग मग आता म्हणजे विचार करा, एवढं जुनं नातं आहे आपलं. माझी पोरगी पण खुश होईल, तिचं बर्थडे गिफ्ट आहे हे. सो आता मी ते फायनल केलंय आणि आता मी टेस्ट करून घेतोय. अच्छा, एवढीच येते वायर.
हम्म, बाहेर
जरा एक मिनिट पकडा.
करा कितना वाले?
तीन रुपये.
तीन रुपये पेन घेतलं. ब्राऊन आहे ना, ब्राऊन
हम्म. याचं काय मॅन्युअल आहे ना आतमध्ये? ठीक आहे, ठीक आहे, thank you. चला, I hope Ovi खुश होईल आमची. Thank you sir. तुमचं नाव?
एक लाख.
एकनाथ. एकनाथ दादांनी मला डिस्काउंट दिलं याच्यावर. Thank you so much sir. अरे यार, इथून आता निघायचं आहे, पण आता पाऊस पण चालू झाला. हा बघा, बारीक बारीक पडतं. सो हे क्राफ्टचं सामान सगळं आत ठेवून देतो आधी. सो ॲक्च्युली मित्रांनो, मी बोललो मगाशी, पण आता परत एकदा सांगतोय. माझं बालपण म्हणजे माझ्या इवन माझ्या प्रोजेक्टचे जे आयटम आहेत ते मी प्रभात स्टोअरमधून घ्यायचो. म्हणजे विचार करा, एवढं जुनं दुकान आहे हे डोंबिवलीमधलं. आणि ऑब्व्हियसली त्यांनी पण माझा मान राखून, माझ्या शब्दाचा मान राखून ह्याच्यावर मला डिस्काउंट दिला. So thank you so much sir. ह्याच्या पुढे पण मला त्यांच्याकडेच जायचं आहे. सो भेट तर होतच राहील, आहे की नाही? आता बघूया, मच्छी घेऊन आधी घरी जाऊया आणि ओवीचं रिॲक्शन कॅप्चर करूया आपण. आज शुक्रवारच्या बाजारात तशी एवढी गर्दी नसते, पण लोक येतात, हौशी लोक, हौशी लोक येतात मच्छी आणि इकडचा स्वस्त बाजार घ्यायला. बोंबील नाही दिसत आहे इकडे पण. कसा वाटा लाव एक.
दोन लावले वा दे. दोनशेची मच्छी घेतली. आता बोंबील, आता पुढे बघूया. लॅम्प्स खायला कोण नाही घरी. बोंबील घेतले, आता घेऊया क्लॅम्स. क्लॅम्सला काय बोलतात? शिंपल्या काय बोलतात देवाला माहिती. खात नाही ते गोष्टी आता आम्ही आणतोय. एक तर मला समजत नाही. वाटा लागलेला दिसत नाही कुठे. पाऊस येतोय लवकर. इकडे आहेत. कसा वाटा त्याचा तिसऱ्यांचा? शंभर लावून देणार की नाही? दोन वाटे कुठे, एक वाटात पाहिजे. याच्यात लाव. पूर्ण बाजारात इकडे या कोपऱ्याला तिसऱ्या मिळाल्या. पूर्ण बाजारात कुठेच नाही दिसले. चलो भागो घर, पाऊस वाढायच्या आधी. बोंबील वाटा चांगला मिळाला. ओवीला आता सरप्राईज देऊया. मी ऍक्च्युली एक्सायटेड आहे तिचं रिॲक्शन बघायला. चला ओवी, डोळे बंद करा. मागे जा मागे. मम्मी इकडे या.
आले.
माहित होतं तुम्ही असं करून येणारच.
काय
का तुम्हाला असं का वाटलं? मच्छी घ्या. थांबा, ही मच्छी घ्या पहिले. ही मच्छी घ्या माझ्या हाताने. डोळे बंद आहे, हात पुढे करा.
या मस्त. Oh my God.
<laughs>
That's so unbelievable.
That's so unbelievable English reaction. Oh my God. आवडलं का?
हो हो, खूप आवडले.
नक्की खूप आवडलं.
हो.
क्या बात आहे. मग आता काय करणार याच्यावर? काय करणार? तबला वाजवणार? हा, काय वाजवणार?
पियानो.
हा ओके. तुम्हाला बर्थडे गिफ्ट, तिला बर्थडे गिफ्ट दिलं नव्हतं ना मी, म्हणून हे बर्थडे गिफ्ट माझ्याकडून.
हम्म.
Very good.
Thank you.
Thank you.
अरे बापरे, ते पण सांगायला लागलं तुला thank you बोलायला. आणि ऐकताय का, ते दिलंय मी असं म्हणजे विथ विथ कंडिशन्स येतो माहिती आहे ना, ते दिलंय.
हा.
सो आता ते नीट वापरायचं. आणि दुसरी गोष्ट, टी व्हीवर त्याचे वाजवायचे व्हिडिओ शिकायचे, कळलं का? टी व्हीवर म्हणा, इन्स्टा काय म्हणतात ते, टॅबवर म्हणा, यूट्यूबवर, कळलं कसं वाजवायचं ते प्रॅक्टिस करायचं त्याच्यासोबत. ओवीला पियानो आणून दिला. ओवी आता डायरेक्ट कंताराची म्युझिक प्रॅक्टिस करते. बापरे, हे बघा, ये क्या बात आहे, मस्त रे. असे दुसरे दुसरे पण ट्राय करा. ओके, काय बोलताय?
छावाचं.
ट्राय करा. मी आंघोळ करून येतो, तोपर्यंत छावाचा ट्राय करा. ओके ओके. सो माझी आंघोळ झाली आहे आणि आता मी बसलोय डीमार्टचं लिस्ट फायनल करायला. आणि या महिन्याचं बिल कमी आलंय कारण आमचं बऱ्यापैकी सामान घरी आहे आणि आम्ही बाहेरचं खाण खाणं बंद केलंय. सो आणि मम्मी पप्पा पण गावी गेलेत. सो अर्ध सामान कट आहे. सो या महिन्याचं बिल किती झाले दाखवतो तुम्हाला. सो ओवी अजून घमासान प्रॅक्टिस करते. बाबा सोडणार की नाही ते?
काय?
ते थोडा ब्रेक घ्या. ओके ओके सो डीमार्टचं बिल झालं आहे three six six five this month. चला आता ते ऑर्डर करून टाकतो आणि नंतर एक फनी रील आली आहे डोक्यात, ती करून टाकतो. फनी रील शूट करून झाली आहे, ती माझ्या चॅनलवर पोस्टेड आहे. आणि आता मी जेवायला बसतोय. बोंबील किती आणलेत बघा, हे बघा केवढे बोंबील आणले फक्त तिघात. बापरे,
मी खाणार आहे.
तिघात नाही बघ, तिघात नाही, एक दोन तीन चार पाच.
पाच जणात ऍक्च्युली. <laughs> चला एन्जॉय करा. आणि ते क्लॅम्प्स दाखवा कसं बनवलंय. ओके बघा, ही तिसऱ्यांची रेसिपी आहे, तुम्हाला आमच्या the Sawant किचनवर मिळेल, नक्की जाऊन चेक करा.
लवकरच लवकरच मिळेल, अजून अपलोड नाही केली.
हां चालली आहे टेस्टी, मी टेस्ट करून बघितली. आणि सांबार भात आज एकदम युनिक कॉम्बिनेशन आहे, Coastal menu.
कोस्टल मेनू.
हा बघा आमचा आजचा सिम्पल मेनू, सांबार भात कांदा बोंबील, माय फेवरेट. मोठे बोंबील घेतलेत मी.
पण ते मा पण ते माझं ताट.
ए शटअप. आणि हे तिसऱ्याचं काय आहे? तिसऱ्याचं काय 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 बोलतात त्याला? तिसऱ्या सुका मसाला तिसऱ्या, बरोबर, मसाला तिसऱ्या, सॉरी.
अरे मसाला आहे.
चला लवकर यार, मला भूक लागली, थांबत नाही.
ते केवढं मोठं काढून कुठे ठेवलं होतं तुम्ही?
Good evening. आता वाजलेले आहेत बघा किती, साडेसहा. बोंबील खाऊन आम्ही तराट झालेलो. ओके सो आता ते परत ओवीचं काहीतरी प्रोजेक्टचं काम आलंय, ज्याच्यात काय बनवायचंय,
युनिव्हर्स बनवायचं.
युनिव्हर्स बनवायचं. आता हे फालतू,
ते फालतू कशाला?
मग हे काय काम आहेत आम्हाला पालकांना? पुस्तक आणा ना, पुस्तक जसं बनवायचं. जा लवकर, पुस्तक कुठे आहे ते घेऊन ये. ऍक्च्युली खरं सांगायचं झालं तर मला मजा येते बनवायला हे सगळं.
मग कशाला बोलताय? नाही नाही, ऐकलं मी.
काय बोलले बाबा?
अप्पा बोलले खरं. ऍक्च्युली मला हे करायला खूप आवडतं.
पण मला एक क्लेचं काय आवडत नाही, नंतर तो पूर्ण दाबून दाबून काळा होऊन मग कलर चेंज होऊन जातो.
बस.
बदल
टीचर बोलले प्रॉपर करू नका, चालेल कसं पण झालं.
टीचरला माहित नाही ना मी परफेक्शनिस्ट आहे ते. हसते पण.
ड्रॉइंग मध्ये फेल झालं होतं, आठवत आहे ना?
ए टू थ्री कोण आहे, कोण आहे? हॅलो, ओवीची फ्रेंड आली, ओवीची फ्रेंड आली, ओवी का फ्रेंड. क्या है वो?
क्या है?
स्लाइम.
स्लाइम. अभी हम लोग ये प्रोजेक्ट का काम कर रहे हैं, देखो ओवी को
ये मैं नहीं बनाने वाली कभी भी, बहुत गंदा है ये.
बहुत गंदा है, क्यों?
वो बने हजार बार बना रहे, बने नहीं रहे.
<laughs>
क्ले का ही प्रॉब्लम है लगता है. वैसे तो क्ले अच्छी है.
नहीं यार, उसके लिए कैसा है मालूम है, कैसा है मालूम है, नहीं मेहनत का बात नहीं है, एक्सपर्ट चाहिए,
मेहनत करना पड़ता.
मेहनत का.
एक्सपर्ट एक्सपर्ट चाहिए मेरे जैसा.
एक्सपर्ट. ये ड्राइंग में फेल हुआ था.
ए
हुए थे.
हुए थे हा.
सो एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं बनवायचंय आणि ॲस्ट्रॉनॉट बनवायचं ना, सॉरी हे बनवायचं ना, आणि मग हे एका ब्लॅक पेपरवर असं चिटकवायचं आहे.
ते चुकीचे आलेले आहे. ॲस्ट्रॉनॉट नाही बनवायचं, रॉकेट बनवायचं. रॉकेट. हो.
दिसतंय का? हा, इंडिया बनवायचं ट्राय करू.
हम्म.
हा
तुमची मर्जी.
ना, तुम्हाला काय ना, तुमचा प्रोजेक्ट बनवून मिळतोय, तुम्हाला फरक पडत पण नाही. हा बघ इंडिया, हा बघ,
इंडियाला जसा मोदक दिसतोय तो.
इज्जत काढते रे ही माझी. हिला करून दे एक तर. हा,
पण तो गोल नाही आहे ना तो. What what kind of earth is that?
ले.
ये ही बोलली आता गोल नाही चालला तरी चालेल.
तिला बोलायला काय जातं? पण तो गोल तुम्हाला तर माहिती आहे ना, अर्थ गोल असतो.
अरे अर्थ तो वैसे भी ओवल होती है रियल में, क्योंकि उसका एक्सिस होता है.
बरोबर आहे, बरोबर बोलली ती.
हा क्या
मग अर्थ हे असतं, एकच्या शेपचं असतं.
एक कुछ भी मैंने देखा है, बोल.
हा, तुम्ही हो ना ॲस्ट्रॉनॉट होते ना तुम्ही.
सो माझं बनवून झालेलं आहे, इकडे असं दिसतंय. आता मी बनवलेलं आहे कसं ते तुम्हाला दाखवतोय. बघा, हे बघा, माझ्या मूनवर ऍक्च्युली ग्रीन कलर आलाय, स्टार, अर्थ आणि हा बघा रॉकेट
लगाता नाही ना. अप्पा, रॉकेटला एक ब्लॅक विंडो पण आहे.
बनवली रे. ही तर नुसते ऑर्डर सोडतोय. कमेंट करून सांगा किती मस्त बनवलंय मी.
हा, कमेंट करून सांगा किती मस्त बनवलंय मी.
मग <laughs> चांगलंच बनवलंय ना.
मस्त बनवलंय.
ओवी, आता हे चिटकवायचं काम तुमचं. ओके, सो मित्रांनो, मी बनवलेला क्लेचा प्रोजेक्ट ओवीने
ते मी पण आहे तुमच्या अंगावर.
ओवीने या पेपरवर चिटकवलाय. सेम
चिकटवलाय.
चिकटवलं आहे, चिकटवलं आहे, चिकटवलं आहे.
चिटकवला, चिकटवला, चिटकवला आहे. हम्म, चांगलंय. Thank you बोलायचं असते माकड.
तुम्ही पण बोला.
कशाला मी कशाला
मी हे चिकटवून दिलंय.
से thank you.
Thank you बोला.
नाही, नजरच काफी आहे, बघितलं ना, नजरच काफी आहे.
करा thank you बोला.
नजर नजर नजरच काफी.
Thank you बोला.
कशाला मी कशाला बोलू पण
Thank you, मी चिकटवलंय.
तुमचंच काम केलं तुम्ही.
ते तुमचंच काम आहे. हॅलो हॅलो.
तुमचंच काम.
ओके मित्रांनो, सो आजच्या प्रोजेक्टमध्ये ओवीला मदत झालेली आहे. आणि ओवी, तुम्हाला गिफ्ट आवडलं की नाही?
हो.
हा, ते किती दिवस टिकेल वाटतं तुम्हाला?
हो.
<laughs> ती लबुबू डोल आणली, तिचं मुंडकं मोडून टाकलंय. आणि खूप बोला बोला बोला.
काय?
<laughs> जत्रेतून ती लबुबू डॉल घेतली, त्याचं मुंडकं ओढून टाकलं. तर आता हे बोलते खूप दिवस टिकवणार असं. पण असे भरपूर गिफ्ट देणार मी ओवीला अजून पुढे पुढे, हळूहळू हळूहळू. ओके, लगेच उद्या नाही. सो आजचा दिवस इथेच संपतोय. आता ओवी आमचा व्हिडिओ एंड करेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडते चॅनल सगळं मराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.